I B seven news, आवाज नव्या युगाची.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यामध्ये माननीय तहसीलदार निलेशजी मडके यांच्या नेतृत्वात शेत रस्ते मोकळे करून देण्यास धडाधड सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये ठरल्याप्रमाणे शंभर दिवस कृती आराखड्याअंतर्गत शेत रस्ते मोकळे करण्याच्या मोहिमेमध्ये आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डोणगाव मंडळातील मादनी येथील मादनी डोणगाव शिवरस्ता नेतनसा हद्दीपर्यंत लांबी अंदाजे चार किलोमीटर, गट अठ्ठावन्न पासून गट एकशे चौपन्न पर्यंत हा रस्ता तहसीलदार मडके साहेब, मंडळ अधिकारी चनखोरे साहेब, ग्राम महसूल अधिकारी अमोल राठोड, अनुप नरोटे, भूमी अभिलेख राजपूत साहेब, पोलीस कर्मचारी सैगल साहेब, महसूल सेवक संदीप परमाळे, संतोष मानवतकर, गणेश शेळके, सुभाष दोडके, सरपंच मादणी सतीश मेटांगळे, बबन बोरकर, गजानन मेटांगळे, विष्णू पळसकर, शिवशंकर पळसकर, महादेव कांबळे, पांडव बाजड, शेळके, जुनघरे तसेच गावातील प्रतिष्ठित शेतकरी यांच्या उपस्थितीत मोकळा करण्यात आला. सदर रस्ता मोकळा केल्यामुळे त्या मार्गावरून जाणाऱ्या अंदाजे ऐंशी शेतकऱ्यांचा फायदा झाला. प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी, I B seven news channel, Buldhana.